भीषण अपघातात एकाच कुटुंबातील चार जण ठार, वणीजवळ ट्रकची कारला जोरदार धडक. यवतमाळ जिल्ह्यातील वणी बाह्यवळण मार्गावर कार आणि ट्रकच्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजताच्या वणी घुगुस मार्गावरील लालगुडा गावाजवळील ओमनगरजवळ घडली. या अपघातात रियाजुद्दीन रफिकोद्दीन शेख वय त्रेपन्न वर्ष, मायरा रियाजुद्दीन शेख वय अठरा वर्ष, जोया रियाजुद्दीन शेख वय तेरा वर्ष, अलिबा रियाजुद्दीन शेख वय अकरा वर्ष, सर्व राहणार भीमनगर वणी हे चार जण जागीच ठार झाले. तर इहाना शदीनुकोद्दीन शेख वय पाच वर्ष ही गंभीर जखमी झाली. तिला पुढील उपचारासाठी चंद्रपूर येथे दाखल करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार रियाजुद्दीन शेख हे भीमनगर वणी येथील रहिवासी आहे. त्यांचे लालपुलिया परिसरात गॅरेज आहे. सध्या सुट्टी असल्याने ते त्यांच्या मुलीला कार शिकवत होते. शुक्रवारी ते त्यांच्या तीन मुली व भावाच्या मुलीला घेऊन घुग्घुस रोडवर स्कोडा ही कार घेऊन गेले होते. त्यांची मुलगी मायरा ही कार चालवित होती. दरम्यान लालगुड्याच्या आधी ओमनगरजवळील डीपी रोडवर टर्न घेताना तिचे कारवरील नियंत्रण सुटले व वाहन दुभाजकाला धडकले. त्यानंतर ते वाहन दुसऱ्या बाजूच्या रस्त्यावर गेले. त्यावेळी समोरून येणाऱ्या ट्रकची कारला जोरदार धडक बसली. या अपघातात कारमध्ये बसलेले पाचही व्यक्ती गंभीर जखमी झाले होते. जखमींना उपचारासाठी वणी येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तिघांना मृत घोषित केले, तर एका व्यक्तीवर उपचार सुरू असताना उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर इहाना हिला गंभीर अवस्थेत चंद्रपूर येथे रेफर केले. मात्र तिची सुद्धा प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. अपघात होताच घटनास्थळावरील लोक मदतीसाठी धावून आले. कारला ट्रकची धडक इतकी भीषण होती की कारचे तुकडे झाले. लोकांनी जखमींना बाहेर काढले. जखमींना वणीतील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहे. वणी शहरातील खनिज कोळसा वाहतूक करणारे अवजड वाहने नागरिकांसाठी काळ ठरत आहे. या अपघातानंतर वणीतील जड वाहतुकीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे.